आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव येथे चोरी करणाऱ्या इसमास जुन्नर न्यायालयानं 7 महिन्यांची शिक्षा ठोठावली आहे. दिनांक 13/8/2023 रोजी 8:30 वाजण्याच्या सुमारास नारायणगाव गावच्या हद्दीत खोडद रोड येथे बँक ऑफ इंडिया ATM समोर फिर्यादी आकाश रमेश परदेशी, व्यवसाय मजुरी, राहणार वारुळवाडी यांची 55,000 रुपयांची हँडल लॉक करून लावलेली हिरो कंपनीची स्प्लेंडर मोटर सायकल कोणीतरी अज्ञात चोरट्यानं फिर्यादीच्या संमतीशिवाय मुद्दाम लबाडीनं चोरी करून चोरून नेल्याबाबत, तसेच दिनांक 27/8/2023 ते 28/8/2023 रोजी नारायणगाव कोल्हेमळा येथील फिर्यादी नजाबुद्दीन खलील अली शेख, सध्या राहणार कोल्हेमळा नारायणगाव, मूळ राहणार उदयपूर, तालुका बार्शी यांच्या राहत्या घरामध्ये दरवाजाच्या शेजारील पत्रा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरट्यांना आत प्रवेश करून फिर्यादी यांच्या अंथरुणाच्या शेजारी असलेला फिर्यादी यांचा विवो कंपनीचा आणि फिर्यादी यांचे मित्र शिवसागर यांचा ओप्पो कंपनीचा मोबाईल लबाडीच्या इराद्यानं फिर्यादी यांच्या संमतीशिवाय चोरून नेल्याबाबत नारायणगाव पोलीस ठाणे येथे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना नारायणगाव पोलिसांनी आरोपी पांडू बबन मुकणे, राहणार चास नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे याला अटक करून त्याच्याकडून चोरीची मोटरसायकल आणि दोन मोबाईल हस्तगत केल्यात. दिनांक 3/4/2024 रोजी जुन्नरचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी घोरपडे साहेब यांनी त्यास 7 महिने 12 दिवस कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार रमेश काटे यांनी केला असून सदर गुन्ह्यातील सरकारी वकील म्हणून श्री गुमानेकर यांनी काम पाहिले. तसेच गुन्ह्याचे कोर्टाचे कामकाज नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस शिपाई किरवे यांनी पाहिले. तसेच जिल्हा कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक आकाश पवार यांनी काम पाहिले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.